सर, काल आपण जिल्हाधिकारी कार्यालयातील प्रत्येक विभागाची पाहणी केली, काय संदर्भ होता?
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये असणारे अभिलेख असतील, स्वच्छतेची परिस्थिती असेल आणि टॉयलेटची पण परिस्थिती असेल आणि इतरही सर्व कार्यालयांसाठी लागणारी आवश्यक जागा असेल, या सर्व बाबतीसाठी आपण काल व्हिजिट केली आणि पार्किंगची व्यवस्था असेल, याही सर्व बाबतींची तपासणी करण्यात आली. आपल्याला इलेक्शनचं गोडाऊन देखील करायचं आहे. काही दिव्यांग अधिकारी कर्मचारींनी अभ्यागत आपल्याकडे येत असतात, त्यांच्यासाठी प्रसाधनगृहाची व्यवस्था, तसेच आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक सेतू सुविधा केंद्र देखील सुरू करायचं आहे. तर या सर्वांच्यासाठी आपण ही पूर्ण तपासणी करण्यात आली आणि त्यानुसार आपल्याला अभ्यागतांसाठी व्यवस्था व्यवस्थित करणे, पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित करणे आणि इतरही सर्व सुविधा पुरवणे आणि जे इतर कार्यालयांची जी मागणी येते कार्यालयीन जागेसाठी, तर त्या बाबतीमध्ये जागा उपलब्ध करून देण्यासाठी आणि अभिलेखगार जे आपलं आहे तर त्यामध्ये देखील जे जुने डॉक्युमेंट्स असतील त्यांचे विडिंग करून जे आवश्यक डॉक्युमेंट्स असतील, परमनंट रेकॉर्ड्स असतील, ते व्यवस्थित ठेवण्यासाठी म्हणून ही पूर्ण व्हिजिट करण्यात आली.
सर, काल वाळू माफियांनी एका महसूलच्या कर्मचाऱ्याला मारहाण केली, त्याच्यावर तुम्ही काही ॲक्शन प्लॅन वगैरे तयार केला आहे?
हो, तर त्या बाबतीमध्ये माहिती घेण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये त्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई करण्याबाबत SDOंना त्यामध्ये निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यासोबतच ते कुठल्याही कारवाईसाठी गेलेले नव्हते. कारवाईसाठी जात असताना RTOचे अधिकारी आणि पोलीस विभागाचे अधिकारी सोबत नेऊन आपण एक संयुक्त कारवाई करण्यात यावी अशा प्रकारची एक संयुक्त बैठक देखील आपण उद्या आयोजित केलेली आहे आणि त्याप्रमाणे आपण आपल्या जे स्टाफ आहे त्यांना एक पथकाच्या माध्यमातून ह्या कारवाई करण्यात याव्या, जेणेकरून अशी अप्रिय घटना घडणार नाही, अशा प्रकारचे निर्देश आपण दिलेले आहेत.